दादा, कर्जमाफीला तुम्ही विरोध केल्याची एक बातमी होती, त्यावर
हे तुमच्या टीव्ही नाईन वाल्यांनी बातमी सोडली. या टीव्ही नाईन वाला कोण इथे मला जेव्हा समोर आणा त्याला. मी कुठंही त्यांना कळायला पाहिजे, थोडंसं काही डोकं पाहिजे की आपण काय बातम्या देतो. हे सूत्राला तर ते सूत्र मला बघायचंच एकदा. त्या सूत्र माझ्या हातात सापडू द्या, त्या सूत्राचा पुरा बंदोबस्त करतो. मी परवा पण एका कार्यक्रमामध्ये म्हटलं, सूत्रांच्या सूत्र नाही नाही सूत्राला एक जीवन गौरव द्या असं मी सांगितलं.
जीवन गौरव द्या म्हणाले. हा, तेच तेच तेच.
असं नाही पाहिजे. आम्ही असं कधीच म्हणणार नाही. आम्ही शेतकरी आहोत. ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत होईल अशा प्रकारच्या गोष्टी करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. महायुतीचं सरकार करत असतं. आणि या दादांत खोट्या बातम्या देऊन बदनामी करण्याचा प्रयत्न जे कोणी बातमीदार करतात, आम्हालाही वाटतं की बाबा ह्यांनी आमच्यावर राग व्यक्त करण्याच्या करता कुणाची काही सुपारी बिपारी घेतली का काय? तुम्हाला हे बोलल्यावर राग येईल, अजित पवार आम्हाला असं बोलतो. अरे पण मला बोलण्याची वेळ का आणता? खोट्या बातम्या माझ्याकरता आणि एकाच चॅनलनी चालवलं. मी नंतर कुबावत साहेबांना फोन केला. कुबावत म्हणले की दादा ही बातमी चुकीची, मी ताबडतोब बंद करतो, असं करू नका. आणि मी तुम्हाला सगळ्या पत्रकार मित्रांना माहितीये, महाराष्ट्राला माहितीये, मला जे बोलायचं ते मी बोलीन ना. सूत्र कशाला पाहिजे? अजित पवारच बोलेल ना. लावा ना, अजित पवार असं बोलला आणि ते काही लपून राहत नाहीत. तुम म्हणजे तुमच्या समोर बोलल्यानंतर आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैदच होतं, तुम्ही काय कॅच करता ते. त्याच्याबद्दल जनतेला पण त्रास कसा कमी होईल आणि ते संस्था पण नीट कशी चालेल किंवा ते महामंडळ पण नीट कसं चालेल, अशा प्रकारचा मध्यमार्ग आम्ही काढत असतो.
दादा, कर्जमाफीला तुम्ही विरोध केल्याची एक बातमी होती, त्यावर.
हे तुमच्या टीव्ही नाईन वाल्यांनी बातमी सोडली. ह्या टीव्ही नाईन वाला कोण इथे मला जेव्हा समोर आणा त्याला. मी कुठंही त्यांना कळायला पाहिजे, थोडंसं काही डोकं पाहिजे की आपण काय बातम्या देतो. हे सूत्राला तर ते सूत्र मला बघायचंच एकदा. त्या सूत्र माझ्या हातात सापडू द्या, त्या सूत्राचा पुरा बंदोबस्त करतो. मी परवा पण एका कार्यक्रमामध्ये म्हणलं, सूत्रांच्या सूत्र नाही नाही सूत्राला एक जीवन गौरव द्या असं मी सांगितलं. असं नाही पाहिजे. आम्ही असं कधीच म्हणणार नाही. आम्ही शेतकरी आहोत. ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत होईल अशा प्रकारच्या गोष्टी करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. महायुतीचं सरकार करत असतं. आणि या दादांत खोट्या बातम्या देऊन बदनामी करण्याचा प्रयत्न जे कोणी बातमीदार करतात, मग आम्हालाही वाटतं की बाबा ह्यांनी आमच्यावर राग व्यक्त करण्याच्या करता कुणाची काही सुपारी बिपारी घेतली का काय? तुम्हाला हे बोलल्यावर राग येईल, अजित पवार आम्हाला असं बोलतो. अरे पण मला बोलण्याची वेळ का आणता?
खोट्या बातम्या माझ्याकरता आणि एकाच चॅनलनी चालवलं. मी नंतर कुमावत साहेबांना फोन केला, कुमावत म्हणलं की दादा ही बातमी चुकीची, मी ताबडतोब बंद करतो, असं करू नका. आणि मी तुम्हाला सगळ्या पत्रकार मित्रांना माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे, मला जे बोलायचं ते मी बोलीन ना. सूत्र कशाला पाहिजे, अजित पवारच बोलेल ना, लावा ना अजित पवार असं बोलला आणि ते काही लपून राहत नाहीत. तुम म्हणजे तुमच्या समोर बोलल्यानंतर आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैदच होतं, तुम्ही काय कॅच करता ते. असं होऊ देऊ नका. असे सगळ्याच चॅनलवाल्यांना, सगळ्याच बातमीदारांना, सगळ्याच मान्यवरांना माझी विनंती आहे.
दादा, या आजारानं अनेक हे गंभीर ग्रस्त आहेत आणि महत्वाचं म्हणजे दहा लाखांपेक्षा जास्त या रुग्णांना खर्च येतोय आणि महिनाभर या रुग्णांना दवाखान्यात ठेवलं जाणार आहे.
मी मी आत्ताच तुम्हाला त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे. त्याबद्दल मला सोमवारी गेल्यानंतर मंत्रालयात पण सार्वजनिक आरोग्य विभागाला घेऊन बसावं लागेल, सीएम साहेबांच्याही कानावर ही गोष्ट घालावी लागेल आणि ज्या कॉर्पोरेशनच्या हद्दीत आहे, शेवटी कॉर्पोरेशनची पण जबाबदारी त्यांच्या त्यांच्या राज्यातले सॉरी कार्यक्षेत्रातल्या लोकांना मदत करायची असते. पण मी त्याच्यातनं मार्ग काढेल. धन्यवाद. आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ जे आहे पुण्याचं, तिथं अतिशय चांगल्या प्रकारे सेंटर ऑफ एक्सलन्स देशी गाई संशोधन केंद्र मधल्या काळामध्ये तिथं काम डॉक्टर सोमनाथ माने प्रमुख शास्त्रज्ञ यांनी सुरू केलेलं आहे. शासनाने त्याला निधी दिलेला आहे, परंतु आज प्लॅन आम्ही फायनल केला. जवळपास पन मिनिमम पन्नास ते मॅक्झिमम साठ कोटीचा प्लॅन आहे आणि त्याला मी आज मान्यता देऊन टाकलेली आहे. आता त्याचं काम लवकरच आपलं भूमिपूजन करून सुरू होईल. सामाजिक न्याय विभागाच्या पुणे येथील आयुक्तालयाचं बांधकाम आपण सीपीए कार्यालय त्याच्याच जवळ एक लेक आहे, तिथंच सामाजिक न्याय विभागाचं जागा आहे, तिथं दिव्यांगांचं पण ऑफिस म्हणजे त्यांचं कार्यालय, नंतर सामाजिक न्याय कार्यालय, असं सगळ्यांचं मिळून आपण जवळपास सव्वा दोनशे कोटी रुपये खर्च करून ते कार्यालय करतोय. तेही मी मधल्या काळामध्ये ठरवलेलं होतं. त्याचे सहा सात आर्किटेक्टला आपण स्पर्धा लावली होती की कुणाचं वास्तू चांगली म्हणजे ड्रॉइंग चांगला असेल, एलिव्हेशन चांगलं असेल त्याला द्यायचं ठरलेलं होतं, तर त्याच्याचं आज सिलेक्शन आपण केलेलं आहे. आणि एक लवकरच आपण टाउन प्लॅनिंगचं ऑफिस आपल्या पुण्यामध्ये आहे, पण त्यांना चांगलं कार्यालय नाही आहे, त्यांच्याकरता पण कार्यालय आता आपण करायचं ठरवलेलं आहे. पूर्वी सहकार भवनचं कार्यालय जे येरवड्याला आपण करत होतो ते आता साखर संकुलाच्या तिथं करतोय, त्याचंही काम सुरू झालेलं आहे. अशा पद्धतीनं आपल्या पुणे शहरामध्ये राज्य स्तरावरची जे महत्त्वाची कार्यालय होती त्याच्यामध्ये सारथीचं झालं, शालेय शिक्षणाचं काम अंतिम टप्प्यामध्ये, कामगार भवनचं काम चालू आहे, न नोंदणी भवनचं काम त्या ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये, एक ॲडिशनलची प्रशासकीय इमारतीचं काम सुरू केलेलं आहे, सहकार भवन पणन भवनचं पण चालू आहे, त्याच्या संदर्भामध्ये असे जमावबंदीचं पण आपण त्या ठिकाणी कार्यालय करतोय. अशी बहुतेक सगळ्या सीपीचं कार्यालय अतिशय चांगलं, पुण्याच्या पिंपरी चिंचवड सीपीचं कार्यालय अतिशय चांगलं आणि एस पीचं पण कार्यालय अतिशय चांगलं, ही पण कार्यालय आता सगळे प्लॅन एस्टिमेट तयार झालंय. लवकरच ह्या तीन कार्यालयाच्या बद्दल मुख्यमंत्र्यांची तारीख घेऊन भूमिपूजन करून त्याची कामं पण ते आम्ही सुरू करणार आहोत. अशा पद्धतीनं जिथं महाराष्ट्रातल्या लोकांचं, जिल्ह्यातल्या लोकांचं, अनेकांचं जाणं येणं होतं त्या त्या ठिकाणी सगळ्या.